हत्या करण्यात आली. माणुसकीला देखील त्या ठिकाणी शर्मेनी लाज वाटेल, काळीमा फासणारी घटना ही त्या ठिकाणी घडली. तिथलं सगळं समजून घेण्याच्या करता, त्यांच्या विधवा पत्नीला भेटण्याच्या करता, त्यांच्या मुला मुलीला भेटण्याच्या करता, त्यांच्या आई वडील भाऊ भाऊजाई बहीण त्यांना सगळ्यांना भेटण्याच्या करता मी काल तिथं गेलेलो होतो. त्याच्याबद्दल सभागृहामध्ये अतिशय व्यवस्थितपणे उत्तर आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं. न्यायालयाच्या मार्फत पण चौकशी केली जाईल आणि त्या ठिकाणी वरिष्ठ एकदम टॉपच्या पोलीस अधिकाऱ्याच्या मार्फत पण चौकशी केली जाईल. काही झालं तरी ह्याबद्दलचा मास्टर माइंड जो कुणी असेल, कुणी असू द्या, त्याला सोडायचं नाही, भले त्याची किती मोठी किंमत मोजावी लागली तरी चालेल, अशा पद्धतीनं सभागृहाला आश्वासित केलं. आजही मला काही मित्रमंडळी भेटली, त्यांनाही मी सांगितलं सकाळी की असले कुठल्याही गोष्टी आपण खपवून घेणार नाही. अरे आपण प्रत्येकाला आधार देण्याच्या करता, प्रत्येकाला मदत करण्याच्या करता, प्रत्येकाला सन्मानाने कसं जगता येईल, त्याला त्या ठिकाणी मदत कशी होईल, इथं कुणालाही भयभीतपणे कुठं काही अडचण त्यांना भयभीतपणे जगता येतंय असं त्यांना वाटता कामा नये. ह्या पद्धतीचा आम्ही सगळा विचार करतो आणि त्याच्यातून ज्या काही गोष्टी सांगायच्या त्या सांगितलेल्या आहेत. मी आज देखील तुम्हाला या आभाराच्या सभेच्या निमित्तानं सांगतो की याच्यामध्ये आम्ही सगळ्या प्रमुखांनी तिघांनी पण लक्ष घातलेलं आहे आणि तुम्ही पहा की कुणीही असू द्या, कुणी असू द्या, ज्यांना संबंधितांना अ इतक्या वाईट मी त्या सिव्हिल सर्जनशी बोललो. सिव्हिल सर्जन म्हणला की दादा, पोस्टमॉर्टम करताना आजपर्यंत अशा प्रकारची केस मी आयुष्यात बघितली नाही. अहो, एखाद्या प्राण्याला पण एखादी काठी मारताना आपण म्हणतो अरे कशाला मारतो, जाऊ दे ना बाबा, तिकडे जाईल ते. परंतु ज्या अमानुषपणे त्या सगळ्या गोष्टी करलेल्या आहेत ह्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोभणाऱ्या नाहीये. आम्ही पण राज्यकर्ते म्हणून तिथं बसलो असताना त्या घटना घडतात, या आम्हाला पण शर्मेनी मान खाली घालायला नव्हता. आणि त्यामुळं एक अशा पद्धतीचा मेसेज या राज्यामध्ये गेला पाहिजे की परत कुणाचं धाडस देखील अशा पद्धतीनं होता कामा नये. एवढ्या पद्धतीनं आपण पुढे जायचं ठरवलंय आणि ह्या शाळ्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या नालायकांना, अमानुष लोकांना फाशीची शिक्षा झाल्याशिवाय भले फास्ट ट्रॅकवर ते केस घ्यावी लागली तरी चालेल, परंतु त्यांना सोडायचं नाही. आणि ह्या पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं. त्याच्यातनं परभणीमध्ये पण दोन घटना घडल्या, तिथं पण मी गेलो, तिथं पण त्यांना एक आधार देण्याचं काम, त्यांचं समजून घेण्याचं काम, त्या सगळ्या गोष्टी त्या बाबतीमध्ये केल्या.
जेणेकरून त्यांचं कुटुंब कुणाचंच उघड्यावर पडू नये. जे गेलेली व्यक्ती मलाही माहिती आहे किती पैसे दिले तरी परत येणार नाही, परंतु पुन्हा ते कुटुंब उभं राहून गेलेल्या व्यक्तींचं अधुरं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातनं त्या तिन्ही बाबींच्या मध्ये सरकारने लक्ष घातलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहाला आश्वासित केलेलं आहे. जे सर्वोच्च सभागृह आहे, कायदे मंडळ आहे, त्याच्यामार्फत महाराष्ट्राला देखील एक संदेश देण्याचं काम केलेलं आहे आणि पोलीस यंत्रणेला देखील त्या ठिकाणी अतिशय कडक भाषेमध्ये जे सांगायचं ते सांगितलेलं आहे. या पद्धतीने या सगळ्या गोष्टीमध्ये आपण लक्ष घातलेलं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, बारामतीमध्ये देखील काही घटना घडत आहेत. सोशल मीडियाच्या अल्पवयीनांच्याकडून होणारा वापर चिंताजनक आहे. इथं बसणारे तुम्ही प्रत्येक जण कुणाच्या तरी आजोबा आहेत, कुणाचे तरी वडील आहेत, कुणाचे तरी चुलते आहेत, कुणाची तरी आई आहे, कुणाची तरी काकू आहे, कुणाची कुणाची आत्या आहे, आजी आहे. हे सगळ्यांना मला सांगायचं आहे, आपल्या मुला मुलींच्याकडं फार बारकाईनं त्या ठिकाणी पालकांनी लक्ष देण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळी जी काही पावलं आपण उचललेली शक्ती अभियानाला आमच्या महिलांनी साथ दिली पाहिजे. पालकांनो, आपल्या मुलांशी साधा संवाद ठेवायला शिका. किती काम केलं, किती पैसा कमवला तर कुणी तो पैसा वर घेऊन जाऊ शकत नाही. काळाच्या नियतीच्या पुढं आपल्याला बोलवणं आल्यानंतर प्रत्येकाला जायचं आहे, पण आपली नवी पिढी त्याच्यामध्ये कुठेही चुकीच्या रस्त्याने जाता कामा नये. काल या सगळ्या गोष्टी करता करता मला पुण्याला यायला अमोल मिटकरी पण होते. मला वाटतं आम्ही साडे अकरा पावणे बाराला पुण्याला एअरपोर्टला उतरलो. आपल्या इथं नाईट लँडिंग नसल्यामुळे आम्हाला पुण्याला उतरावं लागलं. आता लातूर, धाराशिव, माझं बारामती, यवतमाळ या वेगवेगळ्या विमानतळावर आपण नाईट लँडिंग पण करणार आहोत, जेणेकरून रात्री अपरात्री कधी कुणालाही कुठंही जायचं यायचं म्हटलं तर अडचण येता कामा नये. त्याही कामामध्ये मी त्या ठिकाणी लक्ष घातलेलं आहे.